नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेतकरी बांधवांनो, शेतीची मशागत करताना आपल्याला विविध अवजारांची, यंत्रांची गरज असते. सरकारमार्फत देखील अनेक अवजारे, यंत्रांसाठी किंवा मोठमोठ्या मशिनरींसाठी शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते, कधी पन्नास टक्के, कधी शंभर टक्के. पण बऱ्याचदा गावखेड्यामध्ये पुरेशा माहितीच्या अभावी आपल्यापर्यंत या योजना पोहोचतच नाहीत. तर मी शेतकरी मित्रांनो, आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून छोटासा प्रयत्न करतो की या सर्व योजना तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात. अशीच एक योजना घेऊन आज मी तुमच्यासमोर आले आहे. फवारा हा अत्यंत महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी असणारा उपयुक्त अवजार असते. पिकाची मशागत करताना फ वेळोवेळी फवारणी करणे तितकीच महत्त्वाची असते. मग हा फवारा जर स्वयंचलित असेल तर शेतकऱ्यांचे काम अगदी सहज आणि सोपे होते. तर शेतकरी मित्रांनो, आनंदात आनंदाची गोष्ट अशी की सरकारमार्फत स्वयंचलित फवाऱ्यासाठी शंभर टक्के अनुदान दिले जात आहे आणि यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि त्याची प्रोसेसही अगदी सोपी आहे. त्याच्यासाठी लागणारे कागदपत्रेही अगदी सोपे तुमच्याकडे उपलब्ध असतील अशीच आहेत. तर मित्रांनो, अर्ज करण्याची प्रक्रिया चालू झाली आहे. आम्ही सुद्धा आमच्याकडे अर्ज करून देत आहोत. तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा नंबर आहे शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा. दुसरा नंबर एकोणऐंशी बहात्तर बत्तीस सत्त्याण्णव वीस. आमचा पत्ता आहे आपले स आपले सर से सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाडी पिंपळगाव, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर अर्ज करा आणि या योजनेचा फायदा करून घ्या. धन्यवाद.